शिरूर लोकसभा मतदारसंघातील मांजरी येथील गावठाणात डॉक्टर अमोल कोल्हे यांना लीड मिळणार, कार्यकर्त्यांना विश्वास.
तुतारी वाजणार मांजरी गावामध्ये.
रामकृष्ण हरी.
मतदाराने हातात घेतल्यामुळं मांजरी गावठाणामध्ये संपूर्ण मांजरीत ग्रामपंचायतचे विभाग आहेत, त्याच्यामध्ये मांजरी गावठाणामध्ये जास्तीत जास्त मतं कोल्हे साहेबांना कशी मिळतील असा आम्ही प्रयत्न करतोय आणि ते स्वप्न जवळजवळ साकार झाले जमा आहे.
या गावठाणातले जे मतदार आहेत ते अत्यंत सुज्ञ आहेत. ते म्हणतायत की आम्हाला डॉक्टर अमोल कोल्हेंसारखे निष्कलंक आणि चारित्र्यसंपन्न उमेदवारच हवे आहेत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका.
निस्वार्थी माणूस आहे, पक्ष बदलला नाही, पैशासाठी पळले नाही कुठं, साहेबांना सोडलं नाही, त्याच्यामुळे 100% निवडून येणार.
शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिवसेंदिवस रंजक होत असताना दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन गटातच ही लढत होत असून शरद पवार गटाकडून डॉक्टर अमोल कोल्हे आणि अजित पवार गटाकडून आढळराव पाटील हे उमेदवार आहेत. या मतदारसंघातील बहुतांशी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रतिनिधी हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत असले तरी सर्वसामान्य कार्यकर्ते हे शरद पवार गटासोबत असल्याचे दिसून येत आहे. मांजरी बुद्रुक येथील अनेक दिग्गज नेते, लोकप्रतिनिधी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले आहेत. मात्र मांजरी बुद्रुक येथील कार्यकर्त्यांना मांजरी बुद्रुक येथून डॉक्टर अमोल कोल्हे यांना मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास वाटतो आहे. पाहूयात काही निवडक प्रतिक्रिया.
सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. 2024च्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही मांजरी गावठाणामध्ये घरोघरी जाऊन पत्रकांचं वाटप करत आहोत, त्यांच्या कार्याची माहिती देत आहोत. परंतु या गावठाणातले जे मतदार आहेत ते अत्यंत सुज्ञ आहेत. ते म्हणतायत की आम्हाला डॉक्टर अमोल कोल्हेंसारखे निष्कलंक आणि चारित्र्यसंपन्न उमेदवारच हवे आहेत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. परंतु येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यापुढं सर्वात मोठं जे आव्हान आहे ते म्हणजे सर्वसामान्य नागरिकांची अस्मिता, सर्वसामान्य नागरिकांचा जे जीवनमान आहे ते उंचावण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने ही निवडणूक आपण सामोरे जात आहोत. तरी या ठिकाणी मांजरी बुद्रुक परिसरामध्ये आजच आम्ही जी सुरुवात केली आहे त्याला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील असा आम्हा सर्व मांजरी वासियांना विश्वास वाटतो.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
विद्यमान खासदार श्री अमोलजी कोल्हे यांच्या प्रचारानिमित्तानं मांजरी बुद्रुक गावठाणामध्ये आम्ही सर्व फिरत आहोत. वास्तविक पाहता लोकांची प्रतिक्रिया अशी आहे की फिरायचीच गरज नाही, आम्ही कधी ठरवलं आहे मत द्यायचं, त्यामुळं पण आम्हाला आमचं कर्तव्य बजावायचं आहे असं सांगावं लागतं आणि घरोघर जाऊन अमोल कोल्हे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चित्रावर शिक्का बटन दाबा असं सांगावं लागतं. पण प्रतिक्रिया, लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. या ठिकाणी आमचे माजी उपसरपंच राहुलजी घुले, बालाजी अंकुशराव, बाळासाहेब विभूते, नलवडे, पिराजी लोकरे, कांबळे, आरणे, सर्व काही महिला विशेषतः हे रणदिवे, हे सगळे आम्ही अगदी एकोप्यानं फिरत आहोत. आणि फिरल्यानंतर आमच्या असं लक्षात आले की जवळजवळ हे सीट निवडून आलेच जमा आहे, पण जास्तीत जास्त मताच्या टक्केवारीवरून ने कसं येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मतदाराने हातात घेतल्यामुळं मांजरी गावठाणामध्ये संपूर्ण मांजरीत ग्रामपंचायतचे विभाग आहेत, त्याच्यामध्ये मांजरी गावठाणामध्ये जास्तीत जास्त मतं कोल्हे साहेबांना कशी मिळतील असा आम्ही प्रयत्न करतोय आणि ते स्वप्न जवळजवळ साकार झाल्यास जमा आहे.